महाशिवरात्री जवळ आली आहे तर शक्यतो सर्वांचाच उपवास असतो, तर मी आज या उपवासासाठीच मस्त असा उपवासाचा बटाटा करणार आहे. तर ही रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत बघा. खूप छान इथे आपला बटाटा झालेला आहे. अगदी चमचमीत असा इथे उपवासाचा बटाटा तयार होतो आणि वेगवेगळ्या तुम्ही उपवासांच्या रेसिपीबरोबर हा बटाटा सर्व करू शकता. तर सर्वात आधी अर्धी वाटी शेंगदाणे व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत मीडियम फ्लेमवर. ह्याची सालेसुद्धा व्यवस्थित निघत आहेत. शेंगदाणे खूप व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत आणि नंतर हे शेंगदाण्याचे साले काढून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पण मिक्सरला बारीक करताना काळजी घ्यायची आहे की एकदम असे मोठवाडे शेंगदाणा बारीक करायचा आहे. आता इथे 4 ते 5 मध्यम साईजचे बटाटे घेतलेले आहेत, बारीक कट करून घेतलेले आहेत. 5-6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि हा शेंगदाण्यांचा असा मोठा मोठा कूट करून घ्यायचा आहे. आता इकडे आपण एका कढईमध्ये तूप घालून घ्यायचं आहे 2 ते 3 चमचे. तर तुम्ही तुपाच्या जागेवर कोणतेही उपवासाचं तेल घालू शकता. तर इथे मी गावरान तूप घेतलेलं आहे 2 ते 3 चमचे. तूप गरम होत आहे. इकडे आपण हिरवी मिरची आणि आलं व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता या गरम तुपामध्ये हिरवी मिरची आणि आलं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही जिरे खात असाल तर जिरेसुद्धा यामध्ये घालू शकता. आता इथे पाहू शकताय रंग बदललेला आहे. हिरवी मिरची आलं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. यामध्ये आता बटाटा मिक्स करून घेणार आहोत. मी तुमच्यासाठी अशाच नवनवीन युनिक रेसिपी रोज घेऊन येत असते, एकही दिवस खडा न करता. त्यामुळे जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या या नवनवीन युनिक रेसिपी सर्वात आधी दिसत राहतील. आता इथे आपण या हिरव्या मिरची आल्यामध्ये व्यवस्थित हा बटाटा परतवून घेतलेला आहे. आता इथे या स्टेपला मीठ घालून घ्यायचं आहे. लागेल असं चवीनुसार इथे मीठ घालून आपण घेणार आहोत. आता जो शेंगदाण्याचा कूट बारीक करून घेतलेला आहे तो शेंगदाण्याचा कूट या स्टेपमध्ये या बटाट्यामध्ये घालून आपण घेणार आहोत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, पटकन होते आणि हा उपवासाचा बटाटा खूप छान चटपटीत चणचणीत असा तयार झालेला आहे. तुम्ही उपवासाच्या या रेसिपीमध्ये जे उपवासाचे पदार्थ खात असाल ते तुम्ही इथे ॲड करू शकता, म्हणजेच जिरे, कोथिंबीर तुम्ही या ठिकाणी घालू शकता. तर इथे उपवासाचा बटाटा हा व्यवस्थित असा तयार झालेला आहे, म्हणजे असा परतवून घ्यायचा आहे आणि याला मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे 4 ते 5 मिनिट. यामध्ये पाण्याचा अजिबातही वापर करायचा नाही. आता आपण इथे झाकण ठेवून वाफ घालून घ्यायची आहे 4 ते 5 मिनिट. तर इथे 5 मिनिट झालेले आहेत. खूप मस्त इथे आपला उपवासाचा बटाटा तयार झालेला आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली का? आवडली असल्यास लगेच जाऊन लाईक करा. चला तर आता उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन युनिक रेसिपींबरोबर. तोपर्यंत पोट खुश आणि मन खुश, त्यामुळे नेहमी खात राहा आणि हसत राहा. Thank you. आणि सर्वात महत्त्वाचं, महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा.